मुंबई महानगरपालिकेसाठी उद्धव ठाकरेंची नवी रणनीती. शिवसेना 70% नव्या चेहऱ्यांना संधी देणार, युवा नेत्यांसह वरिष्ठही आग्रही. राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीचे बिगुल वाजल्यानंतर आता राजकीय पक्षाकडून मोर्चे बांधणीला सुरुवात झालेली असून दिग्गज नेते मैदानात उतरलेले आहेत. अशातच मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलेले असताना eknathshinde यांची शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना पहिल्यांदाच या निवडणुकीत आमनेसामने येणार आहेत आणि या पार्श्वभूमीवर दोन्ही शिवसेनेची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. दरम्यान याच अनुषंगाने ठाकरेंच्या शिवसेनेने नवी रणनीती आखल्याची माहिती आहे. ठाकरेंची शिवसेना उमेदवाराची चाचणी करत असताना 70% नव्या तरुण चेहऱ्यांना संधी देणार असल्याची माहिती आहे. युवा सेनेतील अनेक चेहऱ्यांना मुंबई महापालिका निवडणुकीच्या रिंगणात उमेदवार म्हणून उतरवले जाणार आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलेले आहे. eknathshinde यांची शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना पहिल्यांदाच या निवडणुकीत आमनेसामने येणार आहेत आणि या बाबतीत सगळे अधिकार eknathshinde यांना आहेत असे म्हणत शिंदे गटाने जागा वाटपावर आपला विश्वास व्यक्त केला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार शिंदे गट महायुतीकडे 84 जागांची मागणी करण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची रणनीती आखली असून जवळपास 70% उमेदवार तरुण नवे असतील असा अंदाज. याशिवाय पडद्यामागे उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांच्यात युतीसाठी बोलणी सुरू असल्याची चर्चा आहे. तर महायुती ही निवडणूक एकत्र लढणार असल्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आधीच स्पष्ट केलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.